आस्था रोटी बँकेतर्फे सोलापुरातील 21 सामाजिक संस्थांना गणेश मूर्तीचं वाटप करण्यात आलं.
आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेतर्फे विविध 21 सामाजिक संस्थांना गणेश मूर्तींचं वाटप करण्यात आलं. यामध्ये प्रामुख्यानं मंगलदृष्टी वृद्धाश्रम, प्रार्थना फाउंडेशन, मातोश्री मागासवर्गीय मुलींचं वसतिगृह मंद्रुप, महिला कुष्ठरोग वसाहत, हबीबा बालकाश्रम, क्रांती महिला संघ, शांताई अनाथाश्रम, संस्कार अनाथाश्रम, बेघर निवारा केंद्र, अंध आश्रम निवासी शाळा यांना गणेश मूर्तींचं वाटप करण्यात आलं. यावेळी माजी महापौर शोभाताई बनशेट्टी, श्री सिद्धेश्वर यात्रेचे प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू, सिद्धी डेव्हलपर्सचे संचालक रामचंद्र कवाडे, राजू हौशेट्टी, सोलापूरच्या न्यायाधीश सचिव नीता मंकणी, मिथुन शहा, BSNLचे वरिष्ठ अधिकारी अमित कांबळी, मीना गायकवाड, राजशेखर विजापुरे, कैलास जेवुरे यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी माजी महापौर शोभाताई बनशेट्टी आणि राजू हौशेट्टी यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन छाया गंगणे यांनी केलं, तर प्रास्ताविक निलिमा हिरेमठ आणि आभार प्रदर्शन संपदा जोशी यांनी केलं. कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी आस्थाचे सर्वेसर्वा विजय छंचुरे, संगीता छंचुरे, निलिमा हिरेमठ, कांचन हिरेमठ, पुष्कर पुकाळे, छाया गंगणे, नीता आकुर्डे, सुवर्णा पाटील, स्नेहा मेहता, मंगल पांढरे, अविनाश माछरला आदींनी परिश्रम घेतले.
समाजामध्ये असं कार्य करणारे फार गरज आहे. गणपती वाटप करणं किंवा गरीब लोकांना सहकार्य करणं हे आजच्या काळाची गरज आहे. आपण रोज हा कार्यक्रम करतो, हा कार्यक्रम फार स्तुत्य आहे आणि या सिद्धेश्वर क्षेत्रामध्ये त्यांनी प्रार्थना करतो, आपलं हे कार्य असेच भरभराटीत जावं अशी मी त्यांच्या चरणी प्रार्थना.